आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज आहे पोळा. पोळा ह्या सणालाच भारतामध्ये काही ठिकाणी पोंगल या नावाने ओळखलं जातं. तर या पोळा ह्या सणाच्या माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला खूप खूप शुभेच्छा. तसेच आजच्या दिवशी ना एक खूप दुःखद घटना घडली होती. मला तिची खूप खूप आठवण येते. रात्री पण माझ्या डोक्यात तेच होतं की मागच्या वर्षी पोळ्यालाच असं झालं होतं. ते काय झालं होतं, माझ्या भावाला मिलिंदला पोळ्याच्याच दिवशी मागच्या वर्षी ॲडमिट केलं होतं आणि मला दुसऱ्या दिवशी समजलं की त्याला ॲडमिट केलं आहे नाशिकला. मी त्याला भेटायला गेली, पण मला असं तेव्हा वाटलं पण नव्हतं का मिलिंदचं असं होईल आणि त्याचा खूप खूप दुर्दैवी अंत झाला. ते सर्व तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे माझ्या मनाच्या आज दो द्विधा मनस्थिती आहे. एकीकडे पोळा सण साजरा करायचा आणि एकीकडे भावाचं असं झालं होतं. आता कसं आम्ही पण शेतकरी आहे, त्याच्यामुळे पोळा सण आम्ही दरवर्षी साजरा करतो. मागच्या वर्षी पण साजरा केला होता, कारण मला कल्पनाच नव्हती मिलिंदला ॲडमिट केलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी बहीण आहे सुषमा, जी शिक्षिका आहे, तिने मला फोन करून सांगितलं की ताई, मिलिंद भाऊला ॲडमिट केलेलं आहे. तर अशा माझ्या मनाची आज खूप खूप द्विधा मनस्थिती आहे.